आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.
नमस्कार, मी सुद्धा. महाराष्ट्र खबर न्यूजमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. पंजाबमधील पठाणकोट येथील माधोपूर हेडवर्क्स येथे पुराच्या पाण्याने वेढलेल्या एका जीर्ण इमारतीतून लष्कराने बावीस सी आर पी एफ जवान आणि तीन नागरिकांना वाचवलंय. बचावासाठी लष्कराचे हेलिकॉप्टर जीर्ण इमारतीच्या छतावर उतरले. छतावरून उड्डाण केल्यानंतर इमारतीचा पुढचा भाग पाण्यात बुडाला. त्यानंतरही लष्कराने जीर्ण इमारतीच्या छतावर अडकलेल्या सर्व लोकांना वाचवलंय. भारतीय लष्कराने बचाव कार्याचा व्हिडिओ एक्सवर शेअर केला आहे. धरणामधून पाणी सोडल्यामुळे बुधवारी पठाणकोट, गुरुदासपूर, तरनतारन, होशियारपूर, कपूरथला, फिरोजपूर आणि फाजिल्का येथे पूर आला. गुरुदासपूरच्या डाबूर येथील नवोदय विद्यालयात चारशेहून अधिक विद्यार्थी आणि शिक्षक पुरात अडकले. शाळेचा तळमजला पाच फूट पाण्याने भरला. मुलांना पहिल्या मजल्यावर ठेवण्यात आलं. विद्यार्थी आणि शिक्षकांना बाहेर काढण्यासाठी एन डी आर एफ आणि लष्कराच्या पथकांना पाठवण्यात आलं. राज्यात मुसळधार पावसामुळे तीस ऑगस्टपर्यंत सर्व शाळा बंद ठेवण्याचे आदेश देण्यात आले.
आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.